कुटुंब घेऊन यायचे. ही असा असा ऊसतोड कामगाराची मुलगी आहे, असं पोलीसमध्ये निवड झालेली. साहेब म्हणले, तू बंगल्यावर त्यांना कुटुंबाला घेऊन येऊ नको, तर मी तुझ्या गावात येतो, मला गावात येऊन सत्कार करायचा आहे. तर वेळात वेळ साहेबांनी विशेष त्या सभ्याचा सत्कार करण्यासाठी आलेले. सर्वप्रथम आपण
हॅलो.
आदरणीय
का ना गावात आहे. आडसकर साहेब आलेले आहेत. या नाही, हे नाही केलं. हां हां. बरं.
सर्वप्रथम आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांचा सत्कार आपल्या गावचे सरपंच बोई बापू ससाने, उपसरपंच दादासाहेब कोकाटे, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन मनोज अण्णा गिरी, व्हाईस चेअरमन हुसेन पटेल या चौघाच्या वतीनं आदरणीय आडसकर साहेबांचा सत्कार करू.
हे सत्कार आहे ना गावात.
या.
उठताना सांगतो तुम्हाला काय करायचं. उठा तर खरं.
ज्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अशी आपली सत्कार मूर्ती सबिया निजाम शेख याचा सत्कार अंबार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय आडसकर साहेब ही करतील. साहेबांना विनंती आहे की सत्कार पोलीस भरतीची निवड झालेली साबीया शेख यांचा करावा.
Incoming voice call from Patan Latur.
साहेबांना विनंती आहे की त्या मुलीचे आजोबा आणि त्याचे वडील या दोघांचा शाळावर हार देऊन सत्कार करावा. छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. आपण सगळे साहेबाला ऐकण्यासाठी आलेले. तत्पूर्वी या कार्यक्रमाचा प्रस्ताविक अवघ्या मोजक्या शब्दात बाळासाहेब कोकाटे करतील.
आज आपल्या गावामध्ये आपल्या गावची लेक सर्वसामान्य कुटुंबातली अत्यंत प्रतिकूल परिस्थितीची जाण ठेवून जी तिने 4 वर्ष मेहनत घेतली, त्या मेहनतीचं खरंच चीज झालं आणि आपल्या गावातून पहिल्यांदा पोलीस होण्याचा बहुमान तिने मिळवला. त्याबद्दल आपल्या गावाच्या वतीनं तर तिचा आपण प्रत्येक कुटुंबातून तिला शुभेच्छा, सत्कार झालेला आहे. पण तिचा विशेष सत्कार करण्यासाठी आज आपल्या जिल्ह्याचे नेते रमेशरावजी आडसकर साहेब यांनी वेळात वेळ काढून आपल्या गावामध्ये आलेले. तसं या गावचं आणि आडसकर साहेबांच्या कुटुंबाचं हे नातं फार 3 पिढ्यापासूनच आहे. कारण या गावातील बरेचसे ज्येष्ठ नागरिक हे तात्यांपासून त्या कुटुंबावर प्रेम करणारे आणि साहेबांचं पण आपल्या गावावर विशेष प्रेम आहे. थोडक्यात स्वर्गवासी पंढरीनाथ ससाने असतील, स्वर्गवासी बालासाहेब बाप्पा भांडवलकर असतील, तसेच स्वर्गवासी सुबाबा पटेल असतील, या माणसाचं कधीमध्ये आम्ही बोलणं ऐकायचं, त्यावेळेमध्ये त्या माणसाच्या ओठातून चुकूनही आडसकर साहेबांच्या कुटुंबाविषयी एक अपशब्द सुद्धा निघलेला नाही, कारण ते तटस्थ त्यांचे माणसं होते. आज त्या गोष्टीची जाण ठेवून साहेबांनी आपल्या इथं आपल्या एका ऊसतोड भावाच्या मुलीचा सत्कार करण्यासाठी वेळ काढून आलेले आहेत, त्याबद्दल मी आपल्या गावाच्या वतीनं साहेबांचं असं खूप खूप आभार मानतो व अभिनंदन करतो. तसेच जाण असणारे नेते ज्या गोष्टीला म्हणायचं ती गोष्ट म्हणजे गेलेल्या 2 महिन्यापूर्वी मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली. त्यावेळेपासून त्या कुटुंबासोबत तटस्थ उभा राहून काल साहेबांनी त्या कुटुंबाला 5,55,000 रुपये रोख मदत व संतोष अण्णा देशमुख यांच्या मंडळींना अश्विनीताई देशमुख यांना त्यांच्या स्वतःच्या संस्थेवर नोकरी दिलेली आहे. त्याबद्दलही साहेबांचं असं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण जाण असणारे नेतृत्वाशिवाय असे निर्णय असे विचार होऊ शकत नाहीत. कारण कार्यकर्ते आणि नेते यांच्यातला जर दरी कमी करायची असेल तर असे आडसकर साहेबांसारखे निर्णय होणे ही काळाची गरज आहे. साहेब, तुम्ही आलात, आमच्या गरिबाच्या लेकीचा सत्कार करायला आलात, त्या कुटुंबातर्फे व सर्व गावकऱ्यांतर्फे व माझ्या स्वतःतर्फे तुमचे खूप खूप आभार. आल्याबद्दल धन्यवाद. एवढं बोलतो.
अवघ्या 2 मिनिटात पुढचं मनोगत पाखरे साहेब व्यक्त करतील.
करू दे जेवण करायचं, मी काय आता कमी बोलायचं.
आज या ठिकाणी साबीया निजाम शेख या मुलीचं कौतुक करण्यासाठी मिनाज सरांनी हा सगळा जमाव केलेला आहे. या जमावाचं श्रेय मिनाज सरला देऊ आणि नागरी सत्कार हा मिनाज सरने सांगितलं की गावकऱ्यामार्फत नागरी सत्कार आहे. प्रथमतः या कार्यक्रमास लाभलेले आडसकर साहेब यांचं मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी गोविंद बापू ससाने, अविनाश ससाने, मनोज कदम, या ठिकाणी मुलीचे पालक, आजोबा, सर्व सर्व गावकरी व कार्यक्रमाचे आयोजक. या ठिकाणी मुलींचा सत्कार हा ठेवलेला आहे. त्या मुलींना आपण सत्कार जो ठेवायचा त्या सत्काराचं कारण असतं की त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारायची आणि शाबासकीची थाप दिल्याच्या नंतर त्या मुलीला किंवा विद्यार्थ्याला स्फूर्ती मिळते. आपण केलेल्या मेहनतीचं व केलेल्या कामाचं चीज झालं हे गावकऱ्याच्या मार्फत ज्यावेळेस सरकारच्या माध्यमातून आपण तिथं थाप मारतो पाठीची, त्यावेळेस त्या मुलींना, मुलांना, विद्यार्थ्यांना स्फूर्ती मिळते. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागचा उद्देश हाच असतो. आणि आडसकर साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आडसकर साहेबांनी आश्वासन देण्यापेक्षा आश्वासन न देता काम करून दाखवून एक मोठी जबाबदारी त्यांनी एक पार पाडलेली, त्या समाजाला न्याय देऊन. या ठिकाणी आडसकर साहेबांचा जर विचार केला तर आडसकर साहेबांचे कार्यकर्ते जे मुळात आहेत ते आज बी आहेत, पुढे बी राहतील. आता आपला मतदारसंघ मागासवर्गीयांना सुटला होता म्हणून त्यांना माजलगाव जावं लागलं. माजलगाव गेल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की आडसकर साहेब तिकडे जाऊन राहत काय की, पण आता नाही. आपल्याला आडसकर साहेब आपल्यात आहेत सगळ्या कामाच्या माध्यमातून. कारखाना पण चालू झालेला आहे आता त्यांच्याकडं. बाकी काय जे जे बी आपल्याला जे पहिल्यापासून जे मदत करतात ते पहिल्यापासून मदतच करतात, तेव्हा इथून पुढे मदत करीत राहतील. काही विद्यार्थ्यांना जर अडचण आली भविष्यात ते पण त्यांना सहकार्य करतील. एवढे दोन शब्द संपवतो.
आता आपल्या गावातील जे मावळा ग्रुप आहे त्यांनी कार्यक्रमाचं स्वरूप ठरविताना चालते की मावळा ग्रुपाचं म्हणणं असं आलं की काल साहेबाचं पोस्ट न्यूज सगळी व्हायरल झाली. स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या पत्नी अश्विनीताई देशमुख यांना साहेबांना, म्हणजे याचं कारण असं होतं की 15 वर्ष साहेबाचं एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख हे परिचित होते. ती साहेबाला त्यांनी सोडलं नाही, साहेबांनी त्यांना सोडलं नाही. आणि जाण असणारा की बाबा त्या कुटुंबावर जशी वाईट वेळ आली मग फक्त भाषणबाजी डायलॉगबाजी ही न करता कृतीतून सिद्ध करणार ह्या जिल्ह्यात एकमेव नेता असेल ते साहेब. तर त्यासाठी मावळा ग्रुप साहेबाचा विशेष सत्कार त्या निमित्त करणार आहे. साहेबांना विनंती आहे की मावळा ग्रुपचा सत्कार घ्यावा.
जाताना भेटू, सत्कार नको त्याच्याबद्दल सांगितलं ना.
ठीक साहेब, आता गावचे सरपंच 2 मिनिटं बोलतील
नाही ना, किती बाकी किती बोलू.
तुम्हाला गावचे सरपंच गोविंद बापू करतात.
आज आपल्या गावामध्ये अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब हे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते साबीया शेख हिचा सत्कार समारंभ संपन्न होत आहे. तरी गावकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. पाखरे तात्यांनी आता सांगितले की साहेब माजलगावला राहायला गेले होते, असं वाटलं होतं की नाही आता इकडे येत नाहीत, परंतु तात्या साहेब कुठे गेले तरी मलाही अनुभव आहे त्यांचा, ज्यावेळेस आपण त्यांना हाक मारतो त्यावेळेस नक्कीच मदतीला धावून येतात. तसंच काल साहेब संतोष देशमुख हा माझा मित्र होता, लातूरला आम्ही एका जागेवर माझ्या गल्लीपासून एक थोड्या अंतरावर राहिला होता. येता जाता आम्ही बरोबर बऱ्याच वेळेस यायचं, तर त्यानं बऱ्याच वेळेस माझ्याशी चर्चा केली की तो तुमचा कट्टर कार्यकर्ता होता, कधीही त्यानं असं सांगितलं नाही की नाही आडसकर साहेब म्हणजे आडसकर साहेब. तर त्या कार्यकर्त्याची तुम्ही त्याच्या पत्नीला नोकरी देऊन खूप मोठं असं सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.
असेच इथून पुढे साहेबाचं मनोगत ऐकायचं. माझं तर काय तुम्ही दररोजच कुठल्याही भाषणामध्ये ऐकता, आपण साहेबांना वेळ देऊ एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तुम्ही आता जे उल्लेख केला साहेब, एकच मिनिट, मला मध्ये व्यक्त होता आला नाही साहेबासमोर. माझ्यासारख्या गोरगरीब अल्पसंख्याकला जी नोकरी लागली, आमच्यावर 2005 वर अशी वेळ आली साहेब, आमची जमीन गेली, माझ्या वडिलाच्या खांद्यावर हात ठेवणारा जर कोण असेल तर ते साहेब. आज जे काय मी आहे, माझं कुटुंब आहे साहेब, तुम्ही मला नोकरी नाही घेतलं तर तुम्ही मला घेतल्यामुळं आमच्या घरात 4 नोकरदार तयार झाले. तर हे फक्त माझ्या बाबतीत घडलेलं नाही. तर ह्या जिल्ह्यात जर चुली पेटवणारा नेता कोण असेल तर ते फक्त साहेब आहे. साहेबाला स्तुती आवडत नाही आणि मला भीती वाटते साहेब, सॉरी. आता आपल्या समोर साहेब बोलतो.
केवढा तुम्हाला माहितच नाही वाटतं काय. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती साबीया शेख, या गावचे सरपंच गोविंदराव ससाने, माजी सरपंच मुकुंदराव, मी यांना सरपंच म्हणतो कायमच, जसे आपले राजसाहेब पापा सभापती तसं मी यांना सरपंच सारखं हे करतो. मुकुंदराव, अविनाशराव ससाने आपले उद्योजक, दादासाहेबजी कोकाटे उपसरपंच, शंकररावजी ठाकरे आपले सचिव स्वामी विवेकानंद शाळा, मनोजराव गिरी, हुसेनजी पटेल साहेब व्हाईस चेअरमन, या ठिकाणी उपस्थित असलेले सोमनाथजी ससाने, लक्ष्मणराव जोगदंड, सुनीलजी ससाने, पप्पू पवार, साहेबराव भंडारे, मावळा ग्रुपचे आपले सर्व कार्यकर्ते ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला असे आमचे मिनाजभाई पठाण, दशरथराव चौरे, मनोज तुमच्याबरोबर आलेले मनोजजी कदम, बाबुराव गायकवाड, बाळासाहेबजी भांडवलकर गुरुजी, सोमनाथराव ससाने, ज्यांचा सत्कार आपण आज ह्या ठिकाणी करीत आहोत, अशा सत्कार मूर्ती त्यांचे वडील, त्यांचे आजोबा घेतले ना, सोपानराव, लक्ष्मणराव झाले व गावातील सर्व बंधू भगिनी. आज अतिशय आनंदाची गोष्ट आज आपल्या गावामध्ये होत आहे, कारण एका ऊसतोड कामगाराची मुलगी ह्या ठिकाणी पोलीस म्हणून नोकरी लागलेली आहे.
ती नोकरी लागली तिच्या मेहनतीनं, तिच्या मेहनतीचं चीज केलं तुम्ही सगळ्यांनी, कारण गाव एवढं सर्व पार्टीचं असताना सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन तिचा जो सत्कार केला त्याबद्दल निश्चित गावाचं ह्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी राजकारण वेगळं असायचं, मधल्या काळामध्ये राजकारण वेगळं होतं, परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये राजकारण वेगळं राहणार आहे. कारण राजकारण करायचं कशासाठी हा सुद्धा प्रश्न आता मोठा त्या ठिकाणी आलेला आहे. कारण जसं पूर्वी 5 दिवसाची कसोटी होती, नंतर पुन्हा 50-60 ओव्हरचा मॅच आला, नंतर 50 ओव्हरचा आला, आता 20-20 आला. इकडे इकडे जाऊन येऊस तर किती आऊट होईल आणि कोण रन काढायला कळत नाही. तेव्हा निवडणुकीत कोण कोणीकडे चाललंय, कुणाचं काय व्हायलंय हे कळत नाही. तसं आता राजकारणापेक्षा आज गावामध्ये तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा जो सत्कार ठेवला त्याबद्दल आपल्या गावचा निश्चित ह्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. साबीया शेख सुद्धा या ठिकाणी पहिली मुलगी गावातली की जी पोलीस म्हणून लागलेली आहे. निश्चित ती लागल्यानंतर अतिशय गरिबीतून कष्टातून तिनं आज ह्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. माझी गावातील सर्व तरुण लोकांना, मुलांना, गावातील सर्व तिच्या वयाच्या मुलींना सुद्धा विनंती आहे की आपण जे बी क्षेत्र आपल्याला मिळेल त्या क्षेत्रामध्ये काम करा. त्या क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर निश्चित यश आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. आणि तसं यश मिळवायचं असेल तर ह्या मुलीकडे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये कुठलं बी क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये जर कष्ट केलं तर मला वाटतं त्याचा फायदा होतो. स्वतः निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका कुठलं, आणि आई वडिलांना सांभाळा. असे लहान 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 विषय जर घेतले तर काही कुणाला सांगायची ह्या ठिकाणी गरज नाही. स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेब यांच्या माध्यमातून त्या तालुक्यामध्ये आम्ही काम करतो. आपण आता फार म्हातारे झालो, तुम्ही अजून व्हायचे. ज्या दिवशी मी जन्मलो त्या दिवशी मतदारसंघ राखीव झाला. फार पळपळ पळतो, म्हणलं इकडून इकडं जावं, ज्यांना कुणाला काही मदत करावी तीच आम्हाला पुन्हा वरून लगेच म्हणते असं करायचं. चांगला आमदार झाला असतो तिकडे राहिलो असतो. यांना मोकळं त्यांना मोकळं, यांना वाटलं ही पडला की येतच नाही कुठं. मी 5लाच उठतो सकाळी, आता शाळेवर पाणी मारून आलो मी. सकाळी रोज शाळेवर बांधकाम चालू केले, स्वतः 2 तास पाणी मारतो रोज सकाळी जाऊन, 6 ते 8 पाणी मारतो जाऊन. म्हणजे स्वतःचं काम स्वतःच करायचं.
ह्याच्यासाठी सांगायला लागलो की आपण सगळे शेतकरी आहोत आणि आपण सगळे जर शेतीमध्ये जरी काम केलं तरी मला वाटतंय आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कुठली गोष्ट कमी पडणार नाही. आज माझं कौतुक केलं, मला माहितच नाही तरी तुला चेअरमन करायचं होतं कारखान्याचं, करायचंच होतं, पण ती कारखाना काय लय असा खालीवरी खालीवरी, आता थोडा आणायला बघायला लागलो वर थोडा, कारण लय लोकांनी ती खाऊन खाऊन गेलेली, ते सगळं दिल्यानंतर आमच्यापाशी दिलेले, परंतु आम्ही आपलं चालू ठेवतो. पुढच्या वर्षी आता शेजारी कारखाना आहे, केजला बी कारखाना झालाय, ह्यांनी दोन नाही म्हणले तर आम्ही आहेतच, ह्यांनी दोन नाही म्हणल्यानंतर आणि हे नाही म्हणतेच इकडं जावं लागतंय, मजेचा भाग सोडून द्या. परंतु आता तशी अडचण ह्या ठिकाणी येणार नाही, कारण आपल्या गावामध्ये सुद्धा बाजूला कारखाना आहे, केजला कारखाना आहे, आपला कारखाना चालू होणार आहे, ती अडचण येणार नाही. परंतु आपण सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये तेवढ्या पुरतंच राजकारण ठेवा आणि गावामध्ये चांगलं सामाजिक कार्य कसं पुढे जाईल, कोणतं काम करायचंय ते काम सुद्धा आधी ठरवून करायचं. एकदा निवडून आला ना त्याला सपोर्ट करा निवडून आल्यानंतर, आणि पुन्हा निवडणूक लढवायचं आहेतच ना मोकळे. जी बी चांगलं काम करेल त्याला देतच नाही निवडून. दिल्लीचं बघितलं नाही का, दिलं त्याला तिसऱ्यांदा. सुरुवात फक्त काही धापाच लोक असतात गावात, ते दरवेळेस ठरविते कुणाला आणायचं आणि कुणाला नाही. मी दादासाहेब म्हणले की जरा चमकलो, आमचा दादासाहेब बघितलं. मी म्हणलं तू देवाशपथ सोसायटी लढू नको, तुला येऊ देत नाही ती. बिनविरोध काढ म्हणलं, हे आलते माझ्याकडे 5-5 घ्या म्हणून. मी म्हणलं तेवढ्या कमी, ही लयच हुशार आहेत ते सगळे एका छडीतले, सारखं डोकं लावायला लागलेले ती. त्याला म्हणलं होतं पण ते ऐकत नाही. त्याला दोन वेळेस ती म्हणला माझा डमी फॉर्म भरला. मी म्हणलं तू भरलाच कसा? कारण राजकारणामध्ये असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, जेवढी आता आम्हाला संधी मिळाली 3 टर्म जिल्हा परिषदमध्ये काम करायची, चहा सुद्धा पेल नाही कोणाचा, कोणी म्हणा आमचा चहा प्याला रमेश आडसकर करायचं ते. आपल्या वडिलाचं नाव आणि आपल्याला जे छोटं मोठं मिळाले त्याच्यातून मस्त चालतंय. काय करायचंय एवढी मोठी गाडी, ड्रायव्हर, काय काय करायचं, काय कुठं हानाहानी करून लय करायचं, काय घेऊन जातोय कोणी तिकडे. निवडणूक लढवायची, गेले की 6 महिने बसायचं, पुन्हा यायचं, थोडंफार इकडे कमवायचे, पुन्हा जायचं निवडणूक. कवा तरी नंबर येईलच ना, ते येणारच नाही. अहो ज्यांचा नाही त्यांचा चकदीन आला, आम्ही तर ओरिजिनल आहे ना. लोक.
लोकांचं प्रेम आहे आपलं. आपण खोटं बोलत नाही. मी यांना सुद्धा विचार, हे माझ्याकडे कट्टर विरोधात असताना सुद्धा मी यांना म्हणलं तुम्हाला मदत करणार नाही पण तुम्हाला विरोध करणार नाही. माझी ही भूमिका असते. एखाद्या माणसाला मदत नाही झाली तर त्याला विरोध करायचा नाही. त्याच्यामुळे मला 40,000 मतं पडले, 60,000 निवडून आलो. लय गोष्टी होत्या, कटेंगे तो बटेंगे, ओबीसी इकडे गेला, ओपन तिकडे गेला, हे तिकडे आला. तिथं सुद्धा एक उमेदवार होते, त्यांना म्हणलं माझं नाव सांग, मी ज्या पार्टीत गेलो तर. तर त्याला वाटलं तिकीट मिळालं की त्याला वाटलं निवडूनच येतो काही. शेवटच्या 2 दिवसात तुम्हाला कळालं नाही काय झालं. शेवटी राजकारणामध्ये सुद्धा काम करताना आपण जर चांगले असलो तर आपलं चांगलं काम होईल. मला जर उद्या पद मिळालं कुठलं तर मी तुमच्या गावाचे 4 कामं करीन. मी बी सारखा आणि तुम्ही बी सारखा म्हणून का उपयोग? या गोष्टीमध्ये काम न करता अतिशय चांगलं काम आहे तू केलंस, चांगली ट्रेनिंग घे. अजून 4-2 मुलींना मुलांना कशी तू तिथपर्यंत पोहोचलीस ह्या पद्धतीचं त्या ठिकाणी मार्गदर्शन कर. निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सोनीजवळा गाव अतिशय चांगलं गाव आहे. ह्या गावामध्ये सुद्धा चांगलं पण तुम्ही सुद्धा नवीन पिढीनं पुढे येऊन एक चांगलं पण करा. गावात शाळा बी आहे, त्याच्यामुळे शाळा सुद्धा आम्ही सुद्धा शाळा आता मराठी शाळा खूप चांगल्या सुधारली. मागचे 2-2.5 महिने या ठिकाणी आम्ही तेच काम करायला लागलो. तुम्ही सुद्धा गावातली शाळा चांगल्या प्रकारे चालवा, चांगले मुलं इथल्या इथंच घडवा. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या गावाचं सुद्धा नाव अजून एक वेगळेपणामध्ये आपल्याला पुढं आणता येईल. एवढंच ह्या ठिकाणी करा. जातीय सलोखा टिकून ठेवा. आज परिस्थिती भयानक अवघड झालेली महाराष्ट्रात आणि ह्या बीड जिल्ह्यात तर आपण सगळ्यांनी मिळून, कारण आपण सगळ्याच्या सुखदुःखामध्ये जातो, सगळ्याच्या लग्नामध्ये जातो, कुणाच्या कार्यक्रमात जातो, त्यावेळेस आपण जात बघत नाहीत. तसाच जातीय सलोखा ह्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ठेवावा. कारण तुमच्या गावामध्ये सुद्धा सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात. एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आता मी तुमच्याबरोबर आहे. उद्या निवडणूक लढवील का नाही मी आज सांगणार नाही, आज तर नाहीच म्हणतोय मी, पण आजच हो म्हणलं की पुन्हा मग 2 जण बोलावं लागते सारखं. आणि काय होईल, निवडणुकीत तिसराच विषय चालला आणि चौथीकडेच निवडणूक चालली चालली का नाही? आमचा तर माझा गावचा गडी चौथ्या नंबरवर होता, कवा 1 नंबरवर आला आणि कवा सर्टिफिकेट मिळालं कळालंच नाही. म्हणजे अशी परिस्थिती राजकारणामध्ये आता स्थिरता राहिलेली नाही. परंतु आपलं काम करून राजकारण करा, निर्व्यसनी राहा, आई वडिलाला सांभाळा, चांगलं काम तुमच्या हातून घडवा. जसं आज ह्या आपल्या मुलीचा सत्कार झाला, या बिचाराचा कोणी सत्कार केला असता गावातल्या तुम्ही लोकांनी सांगा, त्याच्या वडिलाचा आजोबाचा कोणी सत्कार केला असता. तसे आपलं मुलं मुली सुद्धा त्यांना जास्त वेळ मोबाईल बघायला देऊ नका, ते आपला थोडा वेळ मोबाईल बघू द्या, त्यांना निर्व्यसनी राहा आणि स्वतः निर्व्यसनी राहिलं की कुटुंब निर्व्यसनी राहतं. या पद्धतीनं काम करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. अतिशय गरीब मुलगी होती म्हणून मी स्वतः येतो म्हणलो. एखादा चांगला जर असता तालेबाज तर त्याला तिकडे ये म्हणलं असतं, परंतु गरिबाचं आपणच कौतुक केलं पाहिजे. आणि तुमचं सगळ्याच गावकऱ्यांचं कौतुक की तुम्ही तिचं खरं खरं कौतुक या ठिकाणी केलं, त्याबद्दल सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो. माझा सुद्धा सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल सर्व संयोजकांचे आभार मानून, तू सुद्धा आता ही तब्येत कमी कर, नाही तर तू व्हायला महाराजा पुन्हा व्हायला. तरी एक जॅकेटवाले दिसले तिथं, पहिले एक चुलते होते आमचे, तुमचे चुलते होते ना इथं, तसं गावात परंपरा आहे जॅकेटची. सगळं असं चालू ठेवा, हसून खेळून राहा, काही नाही, सगळं अतिशय छान होतंय, चांगल्या पद्धतीने होतंय, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मला या कार्यक्रमाला आपण बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार. दोन शब्द माजी सरपंच मुकुंद गायकवाड. मानन साहेबाचे आभार, जे आलेले पब्लिकचे. कार्यक्रम संपला असं जाहीर करा, चहा पाणी घेऊन.
आज आपल्या गावामध्ये आंबा साखर कारखान्याचे चेअरमन व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्वच पद भूषवलेले जिल्हा परिषदचे माननीय आडसकर साहेब आपल्या गावामध्ये साबीया निजाम शेख हिचा सत्कार करण्यासाठी स्वतःहून गावात येऊन सत्कार केलेला आहे.
कुठं काही अडचण आली तर मला सांग.
आणि सर्व कार्यक्रमाला आलेले गावकरी, आजी माजी सरपंच यांचं सर्व मी शब्द सुमनांना स्वागत करतो व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्या ठिकाणी नेमकं चलो. नाही शाल नको, असं नाही, नको, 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 या इकडं, मावळा ग्रुप या.
बरं काय करा.
ये बातमी नुसतीच टाक सत्कार म्हणून बरं का. चला अंदाज, तुम्हाला गाडी आहे का?
हो. हो, आहे ना.
तुम्हाला काल न्यायचं लक्षातच नाही मला, अजून तिकडचे ती आठवण इकडं.
News 1 Maharashtra.